तुम्ही बघताय ना कसा अप्रतिम अगदी प्रसादाच्या शिऱ्यासारखा आपला हा शिरा तयार झालाय. बऱ्याचशा जणींच्या बाबतीत काय होतं की तूप किंवा तेल किती वापरायचं हे लक्षात येत नाही, पाण्याचं प्रमाण काय असावं हे डोक्यात येत नाही. तर त्यामुळे काय होतं, एकतर शिरा खूप जास्त कोरडा होतो नाहीतर खूप जास्त पातळ होतो. अगदी परफेक्ट अगदी प्रसादाच्या शिऱ्यासारखा आपला रोजचा शिरा व्हावा यासाठी काय केलं पाहिजे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण एका कपाच्या प्रमाणामध्ये हा शिरा करणार आहोत. एका कपासाठी आपल्याला पाव कप इथं तूप वापरायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. पण शिरा भाजत असताना लक्षात ठेवायचं, नेहमी कढईमध्ये अगोदर तूप टाकायचं, तूप हलकं असं गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये रवा टाकायचा. यामुळे काय होतं, रवा छान अशा पद्धतीनं भाजला जातो, पटकन भाजला जातो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो व्यवस्थितपणे फुलतो. आता आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती हा रवा भाजायचा आहे. रवा एकीकडे भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती एका पातेल्यामध्ये मी जेवढा रवा घेतला होता त्याच्या तीन पट म्हणजे इथे मी तीन कप पाणी गरम होण्यासाठी ठेवत आहे. हे पाणी असंच गरम होऊ देऊयात. तोपर्यंत इकडं दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता आपला रवा छान अशा पद्धतीनं फुललेला आहे. साधारण दहा मिनिट हा रवा मी भाजत होते मध्यम आचेवरती. जे पाणी आपण गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला छान उकळी आलेली आहे आणि उकळी आलेलं पाणी आपल्याला या रव्यामध्ये टाकायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे रवा पण गरम असतो आणि पाणी पण गरम असतं, तर त्याच्यामुळे अगदी शिस्तीमध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. सुरुवातीला आपण फक्त पाण्यामध्ये हा रवा शिजवून घेणार आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकत आहोत साखर. तर एक कप याच्यामध्ये साखर टाकतीये. एक कप हे प्रमाण अगदी योग्य आहे, यामुळे शिरा खूप जास्त गोड होत नाही किंवा सप्पकही होत नाही, तर अगदी योग्य अशा पद्धतीची गोडी आपल्या शिऱ्याला येते. आता यामध्ये साखर पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपला जो शिरा आहे तो हलका असा पातळसर झालेला आहे साखरेमुळे. इकडं दुसऱ्या साईडला एका पॅनमध्ये मी परत साधारण एखाद चमचा तूप घेतलेला आहे आणि या तुपामध्ये मी बदाम अशा पद्धतीनं कट करून टाकलेले आहेत. आपल्याला हे बदाम खूप जास्त खरपूस करायचे नाहीत, नाहीतर मग काय होतं हलका असा कडवट त्याचा स्वाद येतो. तर त्यामुळे हलके असे आपल्याला हे फक्त क्रंची करून घ्यायचेत आणि हे बदाम आणि तूप आपण या शिऱ्यावरती टाकून घेऊयात आणि परत एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आपला शिरा बघू शकता, अगदी भन्नाट अशा पद्धतीचा हा शिरा झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी म्हणजे गॅस बंद करायच्या अगोदर यामध्ये आपण टाकत आहोत विलायचीची पूड. मला असं वाटतं की विलायचीची पूड ही या रेसिपीमध्ये कंपल्सरी आहे, कारण की त्याशिवाय जो स्वाद आहे तो आपल्या शिऱ्याला मिळत नाही. विलायचीची पूड एकदा व्यवस्थित एकत्रित केल्यानंतर आपला शिरा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.
माझ्या मिस्टरांना आहे ना हा शिरा दुधासोबत खूप आवडतो. त्यांची नेहमी फरमाईश असते की मी जर फक्त शिरा त्यांच्या ताटात दिला ना तर अगं थोडंसं दूध पण आण. तर तुम्हीसुद्धा आहे ना एकदा नक्की ट्राय करा शिऱ्यासोबत अशा पद्धतीचं मस्त दूध, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या घरामध्ये हे अशा पद्धतीनं खाल्लं जातं का. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Special Dish या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.